ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
हरिनामाचा हा सिनेमा अ, विठ्ठलाला विठ्ठलावर आधारित आहे आणि कमर्शियल फिल्म आहे. कम्प्लीट सिनेमॅटिक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आजपर्यंत जेवढे सिनेमे मी केले अ, आमच्या प्रोडक्शन हाऊसने, तर ते सगळे कमर्शियल होते. यावेळेस रुद्र एंटरटेनमेंट हा हा स्टुडिओ आमच्यासोबत जॉईन झालेला आहे आणि रवींद्र फड हे या सिनेमाचे प्रोड्युसर आहेत माझ्यासोबत आणि अ, नाशिकचे आहेत ते. स्वतः वारकरी असल्यामुळे त्यांनी विजन समजून घेतलं आणि खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला या सिनेमाला पुढे आणण्यासाठी. त्याच्यानंतर सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर सिनेमा स्टार्ट टू एंड एक कमर्शियल फिल्म आहे. त्याच्यामध्ये अम, बरेचसे कलाकार तुम्हाला बघायला मिळतील. अं, त्यातले मेन लीड <clears throat> जे आहेत ते सगळे आमच्या आपल्यासमोर आहेत. आणि सिनेमा अम, एक अं, असं म्हणता येईल की अं, शोध, विठ्ठलाचा शोध आहे. विठ्ठलाची मूर्ती या गावामध्ये गायब आहे आणि ती बरेच वर्ष झाली गायब आहे, तर त्याच्यामुळे ती सापडत नाहीये. तर ती सापडते कशी आणि त्याच्यासमोर काय काय हर्डल्स येतात, हा त्या सिनेमाचा मेन गाभा आहे.
कलाकारांना त्यांच्या भूमिकेबद्दल काय काय रोल आहे?
काय
कलाकारांना भूमिकेबद्दल बोलले.
हो.
वारकऱ्याची भूमिका करतो आहे आणि अ, ज्या गावातनं विठ्ठलाची मूर्ती चोरी झाली आहे त्या ज्या मंदिरातनं त्याच्या प्रमुख पुजारी म्हणजे माऊली, जे ज्यांची भूमिका अविनाश नारकर यांनी केली आहे, त्यांचा मुलगा जना, याचा मी रोल करतो आहे. आणि अ, अ, बरीच वर्ष झाली आहेत की अ, मूर्ती अ, चोरीला जाऊन आणि त्यामुळे गावावर गावाची वाताहत सुरू झाली आहे. त्या दिवसापासून अवकळा आली आहे. अ, सगळे अ, अ, वाईट मार्गाला लागले आहेत लोक. जे एकेकाळी गाव अ, समृद्ध होतं, प्रगत होतं, सगळे आपापसात प्रेमाने राहायचे, सलोख्या होता सगळ्यांमध्ये, अ, तर ते आता काही राहिलं नाहीये. आणि बरीच वर्ष जना जनाने विडा उचललाय की मी ही मूर्ती कशी पण आणणार परत, अ, कुठूनही शोधून आणू आणणार मी. आणि बरीच वर्ष तो अ, शोध घेण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला काही यश मिळत नाही आहे. यामध्ये लीड्स शोधत असतो, ह्या माणसाकडनं कुठून कुठे काही इन्फॉर्मेशन मिळते का, तो सतत वर्षानुवर्ष शोधतोय, पण त्याला काही यश मिळत नाही. पण तो खचून जात नाही. आणि मग अ, त्याला एकदा एक लीड मिळते आणि मग अ, बॉबी आणि सनी आणि जना अ, कसे काय अ, विठ्ठलाच्या मूर्तीचा शोध घेतात, ते परत आणणार का नाही, हा जो त्यांचा प्रवास आहे, that is all Danka about.
Romantic भूमिकेकडनं इकडे कसे काय वळाला?
<laughs> हा चित्रपट, या चित्रपटाची कथा मला मुळात खूप आवडली आणि या चित्रपटामध्ये एक कलाकार म्हणून मला करण्यासारखं खूप काही आहे.
थांबा ना, सगळे कलाकार होते ना एकदा सर.
म्हणजे याच्यामध्ये अ, अ, गाणी चांगली आहेत, नंतर अ, ॲक्शन आहे याच्यामध्ये. खूप चांगले इमोशनल सीन्स मला परफॉर्म करण्याची संधी या चित्रपटात मिळाली आहे. त्यामुळे ओव्हरऑल पॅकेज हा चित्रपट आहे असं मी नक्कीच म्हणेन. म्युझिक खूप छान झालेलं आहे. अजून एक गाणं यायचं आहे जे अजय गोगावले यांनी गायलं आहे, सॅड सॉन्ग आहे ते, म्हणजे जना जेव्हा खचून जातो त्याच्यानंतरचं ते गाणं आहे आणि त्या गाण्यातनं त्याला परत कशी नवी उमेद उमेद मिळते, ते गाणं आता लवकरच ऐकायला मिळेल तुम्हाला. सो असं ते आहे. मला तर वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतातच.
जसं त्याने सांगितलं की तो जनाची भूमिका करतोय, तसं आम्ही त्याच गावातले दोन बॉबी आणि सनी आहोत. भूमिकेपर्यंत येण्याआधी भूमिकेची प्रक्रिया सुद्धा फार मजेदार होती आमची, कारण त्याने मला सांगितलं की आधी जना कर, म्हटलं बरं. मग त्याने एक दिवस फोन केला की सनी कर, म्हटलं बरं. मग त्याने म्हटलं की अरे जरा बदलतोय, म्हटलं आता उरला बॉबी, तोच करावा लागणार, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याचा रोल तर मी आता काही करू शकत नाही. पण श्रेयस बरोबर माझा तिसरा सिनेमा आहे. मी पण सचिन आम्ही एकत्र केला, हा दुसरा केला आणि जो दुसरा केला होता तो आता तिसरा येईल कदाचित, त्यामुळे त्याला वेळ आहे जरा अजून. भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर साधारणतः हा सिनेमा हा फक्त मुंबई आणि पुणे ह्या परिघापुरता अवलंबून नाहीये. ज्या पद्धतीची पात्र आहेत किंवा ज्या पद्धतीचं व्हिज्युअल आता तुम्ही बघितलं त्यात एक गावाकडचं रिप्रेझेंटेशन आहे आणि साधारणतः गावाकडच्या माणसाकडे, निम शहरामध्ये किंवा गावाकडच्या माणस तरुणाकडे साधारणतः बघण्याची साधारणतः बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की हे काय बुलेट चालवतात, गुटखे खातात, सिगरेट ओढतात, रात्री अपरात्री फिरतात, पळतात, इकडे तिकडे दंगा करतात, मारामाऱ्या करतात, म्हणजे ही जनरेशन संपूर्णपणे वाया गेलेली आहे असं वरवर पाहता पटकन कुणीही मत तयार करून मोकळं होतो मोकळा होतो. त्याचं रिप्रेझेंटेशन आम्ही दोघांनी केलेलं आहे, त्या पद्धतीचं रिप्रेझेंटेशन, त्या पात्रांचं रिप्रेझेंटेशन आम्ही केलेलं आहे. अर्थात आम्ही सिनेमात वायाच गेलेलो आहोत, कारण एक चांगला असल्यावर कुणीतरी वाया जायलाच पाहिजे सिनेमात, त्याशिवाय ड्रामा कसा होणार. पण घटना जेव्हा घडते सिनेमात तेव्हा आमच्यातला पण एक माणूस म्हणून एक जागे पण येतं आणि जे आम्ही भरकटत निघालेलो असतो त्याला एक दिशा मिळते. आणि स्पेसिफिकली पात्राबद्दल बोलायचं झालं तर ॲरोगंट आहे, त्याला असं वाटतं की पैसा आणि ताकद हातात असल्यावर बऱ्याचशा गोष्टी आपण इझिली मॅनेज करू शकतो, जो मी करतच असतो, जे ह्याला खरं तर कदाचित म्हणजे ह्याच्या पात्राला खरं तर कदाचित पटत नसतं. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की विनोदी आहे, विनोद हा ओघाने येतोय, विनोदासाठी काही केलेलं नाहीये. विनोद हा काय आपण म्हणू प्रसंगनिष्ठ विनोद आहे, पात्रां पात्र विनोदी नाही आहेत, पात्र खरीच आहेत.
असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे. खरं तर आता त्याचं कॅरेक्टर इंट्रोड्यूस करताना त्याने माझंही कॅरेक्टर इंट्रोड्यूस केलंय. जसं तो भक्ती रसामध्ये तल्लीन झालेला आहे तसे आम्ही दोघं वेगळ्या रसामध्ये तल्लीन झालेलो असतो सिनेमामध्ये.
एक पॉइंट असा येतो की जिथे काहीतरी करावं असं वाटतं, त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि ती मुलगी म्हणते जर का आपल्याला लग्न करायचं असेल तर तुला काहीतरी करावं लागेल, ठोस असं पाऊल उचलावं लागेल, आणि ती काइंड ऑफ ब्रेकअप करते त्याच्याबरोबर आणि तिथून त्याला ट्रिगर पॉईंट मिळतो. जसं की आपल्या नाक्यावर, चौकामध्ये किंवा कुठल्या तरी गल्लीत काही मुलं उभी दिसत आपल्याला आणि आपण उगाचच जसं हा म्हणाला की आपण एखादी कमेंट करून किंवा ठरवून टाकतो की ही वायाच गेलेली मुलं आहेत, पण ती वाया गेलेली मुलं आता म्हणूयात आपण वाया गेलेली मुलं जेव्हा ठरवतात आयुष्यात काहीतरी करायचं तर ते कुठल्या थराला जाऊन काय काय करू शकतात असं ते कॅरेक्टर आहे. खरं तर सगळी कथा जना या कॅरेक्टर भोवती फिरते, पण आम्ही हे त्रिकूट आहोत. त्रिकुटाची एक बाजू जरी काढली तर ही गोष्ट पूर्ण नसती झाली. जसं की तो भक्ती रसामध्ये आणि तो चांगल्या मार्गाने सगळ्या गोष्टी करतोय, हा ताकद, पैसा आणि बुद्धिमत्ता तिकडे लावून, आणि मी टेक्निकल गोष्टींच्या सपोर्टिंगसाठी इकडे असतो. तर याच्यातली एक जरी बाजू काढली असती तर हा सिनेमाची कथा पूर्ण झाली नसती. त्यामुळे हा लेखक म्हणून आणि दिग्दर्शक म्हणून याचा खूप चांगला प्रयत्न होता आणि तो आता सफल झाला. आम्ही जेव्हा सिनेमा बघितला तेव्हा कळालं आम्हाला. बाकी काय एकोणीस जुलैला येतोय सिनेमा, विठुरायाला परत आणतोय आम्ही की नाही हे तुम्हाला त्या एकोण एकोणीस तारखेलाच कळेल. धन्यवाद.
हा चित्रपट विठ्ठल विठ्ठलावर जरी असला तरी वारी किंवा वारकऱ्यांच्या वारकरी संप्रदायाच्या आयुष्यावर वगैरे नाही आहे. हा हा कम्प्लीट वेळ आहे. विठ्ठल विठुराया हा केवळ एक ट्रिगर पॉईंट आहे त्यांच्यासाठी आणि विठ्ठल आपल्या सगळ्यांच्या हृदयाच्या जवळचं एक आराध्य असल्यामुळे तो ट्रिगर पॉईंट त्यांना मिळतो. तो एक बॅकड्रॉप आहे या कथेचा. कथा आमच्या तिघांच्या प्रवासाची.
ते जावे लागतं.
अं, सिनेमाचं म्युझिक जे आहे जे आहे ते अभिनय जगताप नावाच्या अं, माझा मित्र आहे, तो खूप अं, अप्रतिम कंपोजर, बॅकग्राऊंड स्कोर्स देतो तो, अं, त्यांनी केलेलं आहे आणि नवीन मुलगा आहे. आणि अं, पहिलेपासूनच माझा आणि रविदादा जो आपला प्रोड्युसर आहे रवी रवींद्र फड यांचं विजन खूप क्लिअर होतं की अं, मी स्वतः म्युझिशियन असल्यामुळे मी म्युझिकवरती खूप भर दिला यावेळेस. आणि अं, गाणी असो किंवा लिरिक्स असो किंवा बॅकग्राऊंड स्कोर असो, त्याच्यामुळे सिनेमाला एक सपोर्ट मिळतो. खूप सिनेमा लार्जर दॅन लाईफ सिनेमाची ही म्हणजे जीव असतो तो. सो त्याच्यावर खूप काम केलं गेलेलं आहे. सो त्याच्यामध्ये सिंगर्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी एक गाणं अजय दादांनी गायलं आहे, अजय गोगावलेंनी, एक गाणं जावेद अलींनी गायलं आहे आणि एक आदर्श शिंदेंनी गायलेलं आहे, जे तुम्ही आता बघितलं. सो सिंगर्सची चॉईस पण खूप इम्पॉर्टंट असते. अगर तुम्ही गाणे ज्या पद्धतीचे बनवताय तर त्याचा आवाज जो आहे तो अं, मना मनाला भिडला पाहिजे. सो मला असं झालं की जेव्हा हे गाणं आलं आपलं पहिलं, अं, म्हणजे ज्याचं नाव अं, विठ्ठल आला आहे, ते विठ्ठल आला माझ जे गाणं आहे ते माझ्या आईने ऐकलं पहिल्यांदा पूर्ण झाल्यावरती, जेव्हा लॉक म्हणजे आम्ही आउट केलं, सो तिच्या डोळ्यात पाणी आलं. मला असं झालं की मी जिंकलो इथे, आता हे गाणं वारंवार आयुष्यभर चालत राहणार सगळ्यांसाठी. म्हणजे विठ्ठल आला हा शब्दच असा आहे की हर वर्षी वारी येणार, हर वर्षी विठ्ठरायाचं गजर होणार, त्या त्याच्यामध्ये हे गाणं वाजणार. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी दृष्टिकोन हा होता की हे नेहमीसाठी राहिलं पाहिजे हे गाणं.
युजली डंका जो वाजत असतो तो आजकाल आजच्या काळामध्ये निगेटिव्ह गोष्टींचा लवकर वाजतो, फ्रँकली स्पीकिंग. म्हणजे जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या दबतात. किती चांगलं कंटेंट करा, किती चांगलं हे करा, काही करा, चांगल्या पद्धतीने जर केलं तर ते लवकर समोर नाही येत. पण निगेटिव्ह कोणी काय केलं ना ते पटकन उचलतात लोक. सो आजकाल काय आहे, डंका निगेटिव्ह लोकांना जास्त वाजतोय असं मला वाटलं, फ्रँकली स्पीकिंग. सो आपल्या हरिनामाचा डंका जो आहे तो वाजला पाहिजे सगळीकडे आणि त्या दृष्टिकोनाने डंका हा हरिनामाचाच वाजला पाहिजे. सो ते नाव एकच आहे, पण डंका हा म्हणजे तसं बघायला गेलं तर ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये काय म्हणतील त्याला, एक एक उत्स्फूर्ती आणली पाहिजे हरिनामाच्या डंके डंका वाजून. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी हरि डंका हरिनामाचा असं नाव दिलेलं आहे.
शक्यतोवर नॉर्मली गजर हरिनामाचा असतो. गजरात एक ध्यान आहे, गजरात एक फिलॉसॉफी आहे, गजरात एक शांतता आहे. गजर करणे म्हणजे दंगा करणे असं आपण म्हणत नाही. गजर करणे म्हणजे नामस्मरण करण्यासारखंच आहे. पण डंका हा मुद्दाम त्याने ते इंटरेस्टिंग भाग त्यातला असा केला की डंका म्हणजे प्रत्येक वेळेला एकच विठुरायाची एक बाजू तुम्ही बघितली, पण दुसरी बाजू डंक्याची जी बाजू आहे किंवा त्याच्या ताकदीची जी बाजू आहे, शक्तीची जी बाजू आहे, त्याचं रिप्रेझेंटेशन आहे म्हणून सिनेमाचं नाव डंका हरिनामाचा.
म्हणून ती गाणी सुद्धा गणपती स्टाईलनीच केली.
हा म्हणजे जोरदार केली ती फार भक्तिभावाच्या स्वरूपात किंवा भक्ती संगीताच्या स्वरूपातली गाणी नाही, तर त्याला एक अत्यंत वेगळी एनर्जी आहे.
नाही.
सो ते विचारपूर्वक केलेलं आहे. म्हणजे मुद्दाम असं हरिनामाचा छोटा करणं वगैरे असा काही आमचा हेतू नाही.
नाही, या गाणं
चित्रपटात नायिकेला स्थान
मगाचं पहिलं गाणं जे पाहिलं, ह्याच्या आधी जे पहिलं गाणं पाहिलं ते लक्षात आलं की पुढच्या विधानसभेला गाजणार.
हो हो हो.
हा चित्रपट
आणि हरिनामाचा जो आहे चित्रपटाचं नाव डंका आहे आणि it's more of a tagline किंवा तसं आहे ना त्या टाईपचं ते आहे डंका हरिनामाचं.
तर कुठल्या एरियामध्ये झाले सर हे चित्रीकरण?
चित्रपटात नायिकेला स्थान आहे का?
कुठल्या एरियामध्ये झाले, कुठलं गाव घेतलंय तुम्ही?
चित्रपटात नायिकेला स्थान आहे का?
काय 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 एक मिनिट, काय?
चित्र
चित्रीकरण कुठलं झालंय, कुठलं गाव असं घेतलंय का, काय झालं?
चित्रीकरण आम्ही वाईला केलेलं आहे, त्याच्यानंतर गोव्याला शूट केलेलं आहे. बऱ्यापैकी मोठा पॅच गोव्यामध्ये.
ना वाईट नसेल.
युजली मराठी सिनेमे लंडन लंडनला खूप होत होते. सो त्याच्यामुळे आम्ही असं डिसिजन घेतलं होतं. आम्ही लंडनला गेलो होतो, फ्रँकली स्पीकिंग आम्ही लंडनला गेलो होतो. लंडनला रेकी केली मी आणि माझ्या प्रोड्युसर्सनी आणि तिथे डिसिजन असं झालं की नको लंडन, का म्हणजे आपल्या भारतातच एवढे मोठे मोठे चांगले चांगले प्रेक्षणीय स्थळ आहेत ते जरा एक्सप्लोर करूया आणि गोव्याला जाऊया. सो गोव्याची रेकी झाली, सगळे शॉट्स व्यवस्थित तिथे बसले आणि मग डिसिजन झालं की आपण गोव्याला करूया. थोडं वेगळा फ्लेवर मराठी ऑडियन्सला बघा बघावा, म्हणजे लोकांनी बघावा आता. सो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी गोवा गोव्यामध्ये शूट केलं. काही पुण्यामध्ये झालं आहे, काही हायवेजवरती शूट केलेलं आहे. तो बऱ्यापैकी म्हणजे असं म्हणता येईल की ही खूप कॅनव्हास वाईज खूप मोठी फिल्म आहे मराठीमध्ये माझ्यासाठी तरी. आता ते लोक लोक डिसाईड करतील की ही मोठी आहे की नाही आहे.
पण पंढरीची वारी झाला होता सर अगोदर ते ऐंशी नव्वदचं दशकात.
तुम्ही म्हटले आता पुण्यात आता वारी झाली, तर त्याच्यातला काही वेगळा अनुभव का रिअल मध्ये कलाकार ओळखले जातात तसं कसं तुम्ही शूट केलं म्हणजे काही म्हणजे?
का नाही आली?
ह्याच्यामध्ये नाईक यांनाच स्थान आहे खरं तर.
का नाही आली आधी?
ती कॅनडाला कॅनडाला गेली आहे ती आज कॅनडा.
रसिका सुनील कॅनडामध्ये आहे, आम्ही कॅनडा
ती खरं काय ती कॅनडा.
कॅनडामध्ये आम्ही कानडू विठ्ठलाची भक्ती करत बसतो, ठीक आहे. पण
प्रियदर्शन, तुझं आतापर्यंत जे कॉमेडी जॉनर, तुझा हातखंडा जो आहे, तर याच्यामध्ये तुला कितपत वाव आहे? किंवा किरणचं पण की ग्रे शेड म्हणल्यावरती तो त्याचा चेहरा आहे समोर,
हा म्हणजे आता जर तुम्ही थोडंसं नीट बघितलं तर ह्याच्या आधी गोदावरी आला, त्याच्यात काही तशी काही माझी काही विनोदी भूमिका नव्हती. याच्या आधी आता जस्ट शक्तिमान येऊन गेला, त्याच्यात पण काही विनोदी गंभीर प्रकृतीच्या भूमिका होत्या, किंवा हम्पी येऊन गेला, त्यात काही असं काही ग्रेट विनोदी नव्हतं. मी बऱ्याच दिवसांनी उलट थोडंसं कॉमिकच्या जवळ जाणारं कॅरेक्टर केलेलं आहे.
म्हणजे तिघ मित्रांचे तुम्ही रिलेशन त्याच्यावरनं म्हणलं की असे तुमचे असे काय तुमचे पैलू दाखवले त्यांनी.
हो आहेत ना, ऑफकोर्स चांगला प्रश्न आहे. कारण असं आहे की सिनेमा जेव्हा आपण करतो तेव्हा एकाच पद्धतीची एकाच स्टाईलची तीन कॅरेक्टर झाली तर ते भयंकर मोनोटोनस वाटेल. म्हणून मी म्हटलं कॅरेक्टर म्हणून माणूस म्हणून मी चित्रपटात फार बरा माणूस नाहीये, तो हळूहळू होतो, मी हळूहळू बरा माणूस होतो, पण ते होताना जो ओघाने विनोद निर्माण होतो तो आहे चित्रपटात. आम्ही कॅरेक्टर्स म्हणून काहीतरी विनोदी करायला जातोय असं नाहीये सिनेमामध्ये, शंभर टक्के.
म्हणजे आता ही मूर्ती जी चोरी झाली.
एक एक मिनिट. हा
ठरवून केलेली काही कॉमेडी नाही, सिच्युएशन सगळी कॉमेडी होते. आणि जसं तुम्ही म्हणाला की ग्रे शेड ग्रे शेड, अर्थात आतापर्यंत जी काही माझी कामं बाहेर आली आहेत ती सगळी ग्रे शेडमध्ये आली आहेत. आणि माझ्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर लोकांना असंच वाटायचं की हा विलन ग्रे शेड वगैरे, याला काहीतरी चेहऱ्यामध्ये वेगळं वाटलं माझ्या, आणि ते माणूस सोडून मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय. आणि कम्प्लिटली तुम्हाला दिसेल सिनेमामध्ये हे काहीतरी वेगळं कॅरेक्टर आहे. आणि होपफुली जेव्हा आपण पुढच्या प्रमोशनला भेटू तेव्हा हा प्रश्न कदाचित विरघळून गेलेला असेल तेव्हा.
धार्मिक चित्रपटाचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो लिमिटेड असतो. मग तुम्ही असं विठुरायाची मूर्ती आणि त्या मूर्तीच्या आजूबाजूला रेंगाळणारी स्टोरी दाखवायचं काय म्हणजे नेमकं की
सुरुवात स्टार्टिंगला काय बोलले तुम्ही, मला ऐकू नाही आलं.
म्हणजे धार्मिक चित्रपट असेल किंवा भक्तिमय.
हा हा नाही, मी मला फ्रँकली स्पीकिंग तुम्हाला क्लिअरली सांगायचं आहे की मी आताही याच्या आधी याच्या नंतरही फक्त कमर्शियल सिनेमे बनवणार, जे दणदणीत कमर्शियल असले पाहिजे, जे व्यावसायिक सिनेमे असणार, लोकांना आवडले पाहिजे, एंटरटेनमेंट झालं पाहिजे. जसं बाहेर साऊथमध्ये माझं पर्सनली अशी इच्छा आहे की साऊथमध्ये जसं ज्या लेवलनी लोक थिएटर्सला जातात, दंगा घालतात, एन्जॉय करतात, थिएटर तोडून टाकतात अख्खं, <laughs> तसं तसं माझी इच्छा आहे की मराठी लोकांनी पण असे सिनेमे हळूहळू म्हणजे पुढे यावे आणि अशा टाईपचे सिनेमे जे लार्जर दॅन लाईफ आहेत आणि म्हणजे असं म्हणता येईल की गूज बम्प्स जसे येतात तसे सिनेमे, तसे मुवमेंट्स, तसे हाय पॉइंट्स, अशा लेवलचे सिनेमे मी बनवायचा प्रयत्न करतो आहे इथे. आणि प्रायोरिटी हेच आहे की लोकांचं एंटरटेनमेंट झालं पाहिजे. आज लोकांनी थिएटरमध्ये गेल्यावरती त्यांचे पैसे वसूल झाले पाहिजेत आणि लोकांनी थिएटरमध्ये सिनेमा बघितल्यावरती बाहेर निघून हे म्हटलं पाहिजे की अरे मस्त सिनेमा होता, आणि चार लोकांना म्हटलं पाहिजे जाऊन सिनेमा बघा, एन्जॉय करा.
तर त्यांचा प्रश्न मला वाटतं असं होता.
तो तो धार्मिकही होता आणि थोडा कमर्शियलही होता ओव्हरऑल. सो तो प्रयत्न माझा त्या लेवलचा प्रयत्न आहे की तो धार्मिकही असला पाहिजे, त्याची सेन्सिटिव्हिटी, त्यांचे जे काही म्हणजे मुद्दे आहेत ते करेक्ट त्या जागेवरती पाहिजे. सगळे मुद्दे करेक्ट त्या जागेवरती टिक झालेले आहेत असं मला वाटतं. आणि त्याच्यात त्याच्यात अकॉर्डिंगली एक एक कथा निवड म्हणजे विणली गेली. मग स्क्रीन प्ले झाला, मग डायलॉग झाले, मग ते मग हाय पॉईंट्स क्रिएट झाले, मग थोडं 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 करत मी एक असा मस्त सिनेमा बनवला असा प्रयत्न माझा झालेला आहे असं मला वाटतंय. जे काही माझा एक्सपिरियन्स आहे आजपर्यंत, मी आता दहा बारा वर्ष झाले इथे करतोय, सात आठ नऊ सिनेमे झाले आहेत माझे करून. सो माझा प्रयत्न एवढाच असतो की आपणही काहीतरी ते लार्जर दॅन लाईफ आणावं, थिएटर्स भरावेत आणि असं करत करत अजून मोठे व्हावेत आपले मराठी सिनेमे, अजून लोकांना आवडावे, मोठे व्हावे. कारण की मी जेवढा फिरलो आहे ना इकडे तिकडे, एक दोन मिनिटात बोलतो फक्त की पंजाबमध्ये गेलो मी, मी साऊथमध्ये गेलो, मी सगळीकडे फिरलो आहे म्हणजे इंडस्ट्रीज पॉईंट ऑफ व्ह्यूनी. सो तिथे तसं बघायला गेलं तर त्यांचा दृष्टिकोन मराठी इंडस्ट्रीकडे बघायचा खूप चांगला आहे, खूपच चांगला आहे. म्हणजे ते म्हणतात की मराठी is a best, म्हणजे कंटेंट ओरिएंटेड आणि best industry, one of the best toppest industry for content, rich richest industry. So त्यांचं ते मत आणि आपलं कमर्शियलायझेशन असं मिक्स करायचा प्रयत्न माझा याच्यानंतर राहणार.
नाही, तुम्ही आता म्हटला की धार्मिक नाहीये किंवा कमर्शियल करायचंय, पण जेव्हा विठ्ठल येतो, हरिनाम येतो, तेव्हा धार्मिक भावना जोडलेल्या असतात.
भावना आहेत.
नाही, एक मला फक्त एक पुढचं विचारायचं होतं. अनिकेतने आता सांगितलं की स्टोरी अशी आहे की विठ्ठलाची मूर्ती हरवलेली आहे किंवा काय ते शोधताय, चोरीला गेलेली आहे असं साधारण हे आहे.
हरवली नाही, चोरीला गेली. हा,
तर मग बरेच दिवस म्हणजे मूर्ती शिवाय मंदिर दाखवलंय का काय, म्हणजे कसं?
रखुमाई आहे,
रखुमाई
विठ्ठलाची मूर्ती चोरीला गेली. आणि हा पुन्हा एकदा क्लिअर करतो की अजिबात धार्मिक नाही, भावना आहे. तुम्ही जसं म्हणाल तर धार्मिक म्हणजे हा जय संतोषी मा नाही आहे किंवा काळूबाईच्या नावानं चांगलं नाही.
शंभर टक्के. कारण म्हणजे आता आपण जर थोडंसं इतिहासात डोकावून पाहिलं तर आपल्याकडे पंढरपुरात जी मूर्ती आहे ती पंढरपुरात आलेली मूर्ती आहे, आणलेली मूर्ती आहे. हम्पीवर जेव्हा हम्पीमध्ये असलेली मूर्ती त्यावर परकीय आक्रमण एकेकाळात झाली आणि ती मूर्ती काय म्हणून आपण म्हणू त्याचा विटाळ होऊ नये किंवा त्याला काय होऊ नये म्हणून त्या काळातल्या लोकांनी ती उचलून पंढरपूरपर्यंत आणली आणि ती मूर्ती आजही पंढरपुरात सेफ आहे, म्हणजे ती नीट आहे.
लपून ठेवली लपून ठेवली.
तर हा जर मुद्दा तुम्ही पकडला तर ही घडलेली घटना सत्य आहे, पण त्या सत्य घटनेवर आधारित नाही आमचा सिनेमा. साधारणतः अशा घटनांवर आहे, म्हणजे तो धार्मिक नाही आहे, थोडासा तो थ्रिलिंग आहे असं मी सांगू शकतो.
सर, माझा प्रश्न एक वेगळा आहे. त्याचे पोलीस जो दिसतोय तो संदीप सिंग गिलवर आधारित आहे का?
नाही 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 आपला हा नाही,
प्रेरणा आहे, प्रेरणा.
कुणी प्ले केलं सर?
निखिल निखिल चव्हाण.
या पिक्चरमध्ये आता मूर्ती चोरीला गेल्या, थोडंसं ह्याच्यातले शॉर्ट जर पाहिले की अं, काय म्हणतात त्याला, आंतरराष्ट्रीय टोळी, तोप गोळे, बॉम्ब गोळे, मूर्ती, काय ती पुरातत्व मूर्ती विकणं वगैरे अशी त्या धर्तीवरती
हा. हा.
तो बॅकड्रॉप आहे, तो बॅकड्रॉप आहे एक्झॅक्टली.
दिसती.
ब्लॅक मार्केटिंग जे चालतंय अँटिक्स आणि ह्याचं वगैरे,
अँटिक पीसच्या ह्याच्यावर.
हा, तर ह्या मूर्ती, आता ही मूर्ती तुम्ही विचाराल की अ, काय एवढं काय महत्वाचं आहे की एवढ्या त्या- त्याचं हे डिमांड आहे त्याला किंवा मार्केटमध्ये वगैरे, तर अ, ही मूर्ती अ, अ, धूमकेतू धूमकेतू अ, आदळलेला असतो, लोणारला जो आदळलेला त्याच्या अ, दगडातनं कोरली आहे ती, त्यामुळे त्या- त्याच तिची व्हॅल्यू खूप हाय आहे.
लोणार लोणारला जो आला.
तो दगड आहे, तो मटेरियल आहे.
मध्यंतरी एका मूर्तीचं, म्हणजे ह्या चित्रपटाचं मला इथे ते दिसत नाहीये, पूर्ण मूर्ती कव्हर केलेली आहे, एकच डोळा फक्त उघडा आहे.
हो.
तर त्या त्याच्या मागचं काय लॉजिक आहे?
ऍक्च्युली त्याच्या मागचं लॉजिक असं आहे की ती मूर्ती, आता ती जी मूर्ती आहे ती मूर्ती असं मी खूप बऱ्याच वर्षांआधी मी वाचलं होतं एका पेपरमध्ये किंवा याच्यामध्ये की अँशंट मूर्त्या किंवा अँशंट जे काही हे गोष्टी असतात त्या ब्लॅक मार्केटमध्ये खूप मोठ्या लेवलवरती विकल्या जातात, ते त्याचा त्याचा सौदा होतो आणि ह्या सगळ्या लेवलवरती ह्या सगळ्या गोष्टी होतात. सो ते मला वाचून खूप म्हणजे वाईट वाटलं होतं की हे असं नाही झालं पाहिजे, आपल्या इकडे तरी किमान नाही झालं पाहिजे. सो त्या गोष्टीला धरून मी एक माझ्या डोक्यात असं आलं होतं की असा असं एक आपण काल्पनिक असं सिनेमा, एखादा सिनेमा लिहावा आणि लिहत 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 गेलो, दोन तीन वर्ष लागले आणि त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी ती मूर्ती आता कुठे कुठे फिरली आहे, किती किती झालेलं आहे, कसं कसं झालेलं आहे आणि हे चुकीचं घडतंय सगळं. त्या चुकीच्या घड घडलेल्या गोष्टींसाठी आपले जे प्रोटॅगनिस्ट आहेत ते उभे राहतात आणि ती मूर्ती आणतात की नाही आणत हा त्याच्याबद्दल सिनेमा आहे तसं बघायला गेलं.
एक साधारण मूर्ती चोरीला गेली होती, दिवेआगरचा गणपती चोरीला गेल्यानंतर ते सोनं वितळवलं, अर्थात ते पकडले गेले, पण तो आता ती प्रतिकृती आहे म्हणजे जी काय आहे ती, तर ते आपल्या आसपास घडत नाही असं नाहीये, ते घडते आपल्या आसपास, फक्त त्याचं एक सिनेमॅटिक रिप्रेझेंटेशन विठ्ठलाच्या रूपात हे आहे असं म्हणता येईल.
ह्याच्यात चमत्कार वगैरे काही नाहीये.
ते आता हा सांगेल बाबा.
नाही, चमत्कार आहे की नाही ते मी ते तुमच्या तुमच्या मनात एक इंटरेस्ट क्रिएट केला याच्यासाठी मला खूप चांगलं वाटतंय
तेच बघू शकता चमत्कार.
आमचा चमत्कारी अभिनय
की तो चमत्कार आहे की नाही आहे ते तुम्ही बघा सिनेमा.
ते गाण्यात दिसतंय, कारण की त्या गाण्यामध्ये जे रिफ्लेक्ट होत आहे की अं, विठ्ठल
कदाचित हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर चमत्कार करेल अशी आशा ठेवू शकतो आपण.
आमच्या शुभेच्छा आहेत.
नक्कीच कायम असतात सर.